माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे पक्षप्रमुख आदित्य ठाकरे साहेब आणि इतर आमचे नेते आहेत, त्यांनी जे भरोसा आणि जो विश्वास ठेवून मला या या पदाची जी नियुक्ती केलेली आहे, त्या नियुक्तीवर मी खंबीरपणाने, ताकदीने मेहनत करून पक्षाची संघटनाची ताकद वाढवेन आणि ह्या पक्षाला आम्ही महाराष्ट्रामध्ये हा सगळ्यात मोठा पक्ष हा शिवसेनेचा आहे. अ, पक्षाने मला अ, समन्वयक विधानसभा कल्याण डोंबिवली ग्रामीण हा पद दिलेला आहे आणि माननीय दीपेश म्हात्रे साहेब जिल्हा प्रमुख यांच्या हस्ते मला पद देण्यात आलेले आहे. तात्या माने साहेब आमचे आणि सदाशिव गायकर साहेब, वैशाली दरेकर मॅडम ह्या सगळ्या उपस्थित होत्या त्या टायमाला. आणि जो भरोसा आणि जो विश्वास मला त्यांनी त्या भरोश्यावर जे पद दिलेलं आहे, तर मी त्या पदाचा चांगला वापर करून पक्षासाठी मेहनत करून पक्षाची ताकद वाढवायचा प्रयत्न करतो. असं आहे की ह्याच्यामध्ये पक्षा पक्षाचा जो वर्चस्व आहे तो अगोदरपासूनच आहे आणि बाकी प्रयत्न चालू आहेत की पक्षाची ताकद कशी वाढवावी आणि येत्या आता इलेक्शनमध्ये आमच्या पक्षापासून आमचे जे कार्यकर्ते आहेत, जे आता पक्षामध्ये उभे राहणार आहेत इलेक्शनमध्ये, त्यांना जास्तीत जास्त ताकद देऊन पक्षाची ताकद वाढवून नगरसेवक निवडून आणायची आम्ही आता ताकद ठेवली आहे. दिलेली आहे त्या जिम्मेदारीला घेऊन जनतेसाठी, जनतेचा काहीही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल, ती समस्या ऐकून त्याचं अ, त्या समस्येवर काम करून त्यांना न्याय द्यावं अशी अ, मी शंभर टक्के मी अ, हे करतो, त्याच्यावर मेहनत करतो आणि पक्षाची ताकद वाढवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.